आपण पाहतो एक महत्त्वाची मोठी बातमी. भाजपच्या ओमप्रकाश कदम यांनी पुणे महानगरपालिकेत त्यांनी गुंडगिरी केलेली आहे. तसंच मनपाच्या महिला अधिकाऱ्याची त्यांनी छळवणूक केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. तसंच ओमप्रकाश कदम हे भाजप माथाडी कामगारचे आघाडीचे कार्यकर्ते अध्यक्ष आहेत. तसंच भाजपच्या ओमप्रकाश कदमांची ही पुणे मनपामध्ये मुजोरी दादागिरी पाहायला मिळते. आपण पाहतोय मनपा आयुक्त मनपा कार्यालयातली ही सीसीटीव्हीची दृश्य. ओमप्रकाश कदम यांनी पुणे महानगरपालिकेमध्ये त्यांची गुंडगिरी दिसून येते. तसंच एका महापालिकेतल्या महिला अधिकाऱ्याचा त्यांनी छळ केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. पाहतोय महानगरपालिकेत कार्यालयामध्ये बसवण्यात आलेल्या सीसीटीव्हीमध्ये ही दृश्य आपल्याला दिसतात.